पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या नंतर देशभरातच वेगवेगळ्या प्रकारचे फतवे जे आहेत ते काढले जात आहेत आणि असाच एक फतवा पुण्यातल्या पौड गावामध्ये असलेल्या ग्रामस्थांकडून सुद्धा काढण्यात आलेला आहे. या गावातली जी मस्जिद आहे या मस्जिदीमध्ये खरं तर गावातले जे ग्रामस्थ आहेत, जे पूर्वापार याच ठिकाणी राहत आहेत, अशाच मुस्लिम बांधवांना फक्त या मस्जिदीमध्ये येण्यासाठी किंवा नमाज पढण्याची परवानगी जी आहे ती इथून पुढे असणार आहे. बाहेरच्या कुणीही परप्रांतीय असतील किंवा जे गावातले नाहीयेत, या पंचक्रोशीतले नाहीयेत, तालुक्यातले नाहीयेत, अशा नागरिकांना या ठिकाणी नमाज पठणासाठी किंवा या मस्जिदीमध्ये येण्यासाठी प्रतिबंध घालण्यात आलेला आहे. खरं तर मी आता याच ठिकाणी उभी आहे, ही तीच मस्जिद आहे जी या गावामध्ये आहे आणि याच मस्जिदीच्या बाबतीतला हा सगळा फतवा आहे. खरं तर हा फतवा हा केवळ या एका मस्जिदीच्या बाबतीत नाही तर संपूर्ण तालुक्यामधल्याच ग्रामस्थांनी खरं तर हा फतवा जो आहे तो काढलेला आहे. आपण आताही पाहिलं तर पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्याच्यानंतर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि ग्रामस्थांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा फतवा काढल्याचं इथले ग्रामस्थ सांगताना दिसत आहेत. आताही पाहिलं तर या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा आहे, इतर गावात सुद्धा पोलिसांचा मोठा फौजफाटा आहे. कुठल्याही पद्धतीचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी हे सगळे प्रयत्न जे आहेत ते ग्रामस्थांकडून सुरू असलेले पाहायला मिळतात. मात्र हा जो फतवा आहे तो 2 दिवसांपूर्वी काढण्यात आला. हा असा फतवा का काढण्यात आला, यामागचं मुख्य कारण काय आहे हे आपण खरं तर इथल्याच ग्रामस्थांकडून जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. पौडमधल्या ग्रामस्थांनी हा फतवा काढला. हा फतवा मात्र नेमका का काढण्यात आला हे थेटपणे ग्रामस्थांशी बोलून त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, एकंदरीत नेमकी ग्रामस्थांची बैठक बसली होती, कशावरती चर्चा झाली आणि हा फतवा काढण्याच्या मागचं कारण?
वास्तविक पाहायला गेलं तर आम्ही मुळशी तालुक्यामध्ये काम करतो. पौड हे आमच्या तालुक्याचे गाव आहे आणि त्याच्या संदर्भातून संपूर्ण पौड ग्रामस्थ हे आमचं मित्रपरिवार आहे. आणि मग अशा वेळी पहलगाममध्ये जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याच्या निषेधार्थ अनेक आमच्या ठिकाणी तालुक्यामध्ये मोर्चे निघाले आणि मोर्चा निघत असताना एक सकल हिंदू समाज आणि जो इथला परंपरागत असलेला मुस्लिम समाज आहे ह्यांनी एकत्रित येऊन सर्वांनी एक बैठक घेतली मुळशी तालुका स्तरावरती की या तालुक्यामध्ये किंवा तालुक्यातील गावांमध्ये जो परंपरागत पूर्वीपासून राहत असलेला मुस्लिम समाज आहे त्यांना आमचा कोणताही विरोध नाही, व्यवसायाला विरोध नाही, नमाज पठणाला विरोध नाही, कशालाही विरोध नाही. परंतु पहलगाम येथे आपल्या भारतीय नागरिकांना धर्म विचारून त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला. या पार्श्वभूमीवरती आम्ही जे परप्रांतातून इतर मुस्लिम समाज या मुळशी तालुक्यातील विविध गावामध्ये येतोय, नमाज पठण करण्यासाठी येतोय, व्यवसाय करण्यासाठी येतोय, कामानिमित्त येतोय आणि अशी कृत्य ज्यावेळी डोळ्यासमोर येत आहेत त्या निषेधार्थ संपूर्ण तालुक्यातील पौड सहित ग्रामस्थांनी ठराव केला की नाही बाबा, आता जो गावामध्ये परंपरागत मुस्लिम समाज राहतोय त्याच्याशी आम्ही सलोख्याने राहू, परंतु ज्याच्या बाबतीत आम्हाला काहीच माहिती नाही अशा विकृत बुद्धीचे जर मुस्लिम परप्रांतीय इथं येऊन या ठिकाणी वाईट कृत्य करतील किंवा आमच्या या ठिकाणी कशालाही अस्तित्वाला धोका पोचू शकतोय तर आम्ही त्यांना का राहून द्यायचं. या निमित्ताने संपूर्ण हिंदू समाज आणि जे इथं परंपरागत मुस्लिम समाज यांनी एकत्रित येऊन ग्रामसभा घेतल्यात आणि ग्रामसभेत हा ठराव पास केलेला आहे. काल सेम पौडमध्ये देखील अशीच त्या ठिकाणी ग्रामसभा पार पडली. पौडचे सरपंच होते, ग्रामस्थ होते आणि ह्यांनी आणि मुस्लिम समाज पण होता या ठिकाणी, पौडचे सर्व जातीय लोक देखील उपस्थित होते. यांनी हा ठराव केला की आता इथं मशिदीमध्ये नमाज पठणासाठी बाहेरचा मुस्लिम समाज येणार नाही. जो वंश परंपरागत इथं आहे, पूर्वीपासून आहे, त्याला आमचा विरोध नाही, हे ठरलं. आणि ही घटना झाल्यानंतर म्हणजे ही ग्रामसभा झाल्यानंतर एक तासानं बरोबर या चांद शेख नावाच्या विकृत बुद्धीच्या मुलानं हे कृत्य केलेलं आहे. त्याचा आमचा सर्व ग्रामस्थ आणि तालुक्याच्या वतीने आम्ही निषेध करण्यासाठी आज सकाळी पौड चौक ते छत्रपती शिवाजी स्मारक असा संपूर्ण गावाला वेढा देऊन भारत माता असेल, आपले छत्रपती शिवाजी महाराज असतील, धर्मवीर संभाजी महाराज असतील यांचा जयघोष करत आम्ही त्या ठिकाणी या कृत्याचा निषेध केलेला आहे. संपूर्ण तालुक्यामध्ये हे फतवे निघत चाललेले आहेत की पहलगाममध्ये धर्म विचारून आपल्या लोकांना मारलं. मग आज आम्ही इथं असलेला जो वंश परंपरागत आमच्या सोबत राहिला, पिढ्यानपिढ्या आमच्या सोबत मुस्लिम समाज आहे, आमचा त्यांना विरोध नाही, आम्ही त्यांना आमचे बंधू म्हणूनच त्या ठिकाणी संबोधत आहोत. परंतु विकृत बुद्धीने जर कोणी येऊन आमच्या गावामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची कृत्य करणार असेल त्याला पाबंदी करण्यासाठी आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी ग्रामस्थांनी आणि इथं स्थानिक असलेल्या मुस्लिम बांधवांनी आम्ही हा ठराव केलेला आहे. आणि त्या ठरावाच्या अनुषंगाने तालुक्यामध्ये सर्व गावांमध्ये अशा पद्धतीचे ठराव करून असे वाईट कृत्य पुढे घडणार नाही यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत.
या पहलगामच्या हल्ल्यामध्ये MAHARASHTRAतले 6 जण होते, पुण्यातल्या सुद्धा 2 नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. या सगळ्यानंतर आता हे जे आरोपी होते, अतिरेकी होते, यांना नेमकं कुठलं शासन करावं किंवा पाकिस्तानला धडा कसा शिकवायचा असं वाटतं?
पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी आज वरिष्ठ पातळीवरती आपण पाहिलं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, गृहमंत्री अमित शहाजी साहेब असतील, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग साहेब असतील, आणि ही लोक त्यांच्या स्तरावरती काम करत आहेत. आज आमच्यासारख्या स्थानिक कार्यकर्त्यांना बोलणं त्याबाबत उचित नाही, पण एक भारतीय नागरिक म्हणून आम्हाला त्या ठिकाणी वाटतंय त्यांनी ज्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी डिवचलेलं आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं त्या ठिकाणी त्यांना रिप्लाय हा दिलाच पाहिजे असं भारतीय नागरिक म्हणून आम्हाला वाटतं. त्यांनी आम्हाला धर्म विचारून मारलेला आहे, आम्ही धर्म बनून त्यांचं त्या ठिकाणी उत्तर द्यावं एवढंच आम्हाला भारतीय नागरिकांना वाटतं. आणि भारतीय नागरिक म्हणून माझा सीमेवर असलेल्या सैनिकांवरती प्रचंड विश्वास आहे, त्यांच्यामुळेच आपण सर्वजण या ठिकाणी सुरक्षित आहोत. जी काही घटना घडलेली आहे त्या ठिकाणी प्रशासन ज्या लेवलचं त्या ठिकाणी प्रशासन आहे, ज्या स्तरावर ते प्रशासन आहे त्या ठिकाणी ते प्रशासन निश्चित कारवाई करेल अशी आम्हाला या ठिकाणी भारतीय नागरिक म्हणून अपेक्षा आहे.
नक्कीच माझ्याबरोबर पौडचे हे सगळे रहिवासी होते, ग्रामस्थ होते. जसा फतवा पौडमध्ये काढण्यात आलेला आहे तो इथल्या स्थानिक मुस्लिम नागरिकांसाठी नसून केवळ परप्रांतीय जे मुस्लिम नागरिक आहेत, ज्यांच्याशी ओळख नाहीये, त्यांच्याविषयी फारशी माहिती नाहीये, अशांसाठी हा फतवा आहे. गावातले जे हिंदू मुस्लिम आहेत दोन्ही समाजांमध्ये कुठलाही तेढ नाहीये, शांततेने दोन्ही समाज या ठिकाणी राहत असलेले पाहायला मिळतात. मात्र केवळ आणि केवळ कुठलाही अनुचित प्रकार भविष्यात घडू नये त्यासाठी काढण्यात आलेला हा फतवा असल्याचं ग्रामस्थांकडून सांगण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.